नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. सध्या आपण पितृपक्ष विशेष रेसिपींची सिरीज चालू केली आहे. त्यामधला सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे तांदळाची खीर. बऱ्याच जणांची खीर बनवल्यानंतर घट्ट होते किंवा मग तिचं साखरेचं प्रमाण लक्षात येत नाही. तर आज आपण अगदी प्रमाणबद्ध पद्धतीने अर्धा लिटर दुधाच्या प्रमाणामध्ये इथे ही खीर बनवलेली आहे, जेणेकरून तुम्ही कितीही प्रमाणामध्ये ही खीर बनवली तरीही ती चुकणार नाही. परफेक्ट अशी ही खीर तयार होईल. तर व्हिडिओ थोडाही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी बघा, मी इथे आंबे मोहर हे तांदूळ घेतले आहे. या ठिकाणी तुम्ही कुठलाही सुवासित तांदूळ घेऊ शकतात. पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना, त्याने असा गच्च भरून आपल्याला तीन चमचे या ठिकाणी हे तांदूळ घ्यायचे आहे. किंवा मेजरिंग कप म्हणाल तुम्ही, पाव कप घेतलेला आहे. अर्धा पाव कप आपल्याला या ठिकाणी हे तांदूळ घ्यायचे आहे. मी हे तांदूळ स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेणार आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर बघा, तांदूळ स्वच्छ धुतले गेले की निथळवून घ्यायचे किंवा तुम्ही एखाद्या ओल्या कापडाला हे तांदूळ पुसून घेतले ना तरीही चालेल. आता कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. तुपावर अगदी खमंग सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे तांदूळ भाजून घ्यायचे आहे. जसे तांदूळ भाजले जातात असा छान यांचा सळसळ असा आवाज यायला लागतो. इतपत ते आपल्याला भाजायचे आहे. गॅसची फ्लेम मात्र लो ठेवायची आहे, त्यानेच हे तांदूळ खमंग भाजले जातात. तुम्ही फरक बघू शकता, छान असे तांदूळ गोल्डन रंगावर भाजले गेले आहे. पूर्णपणे रूम टेम्परेचरवर हे गार करायचे आणि मग मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकायचे आहे. आता या खिरीची चव अजूनच छान वाढावी किंवा अशी क्रीमी ही खीर बनण्यासाठी मी यामध्ये पाच काजू ॲड केले आहे. टाकणं ऑप्शनल आहे, पण एकदा काजू टाकून तुम्ही अशी ही खीर बनवून बघा, खूप छान लागते. असं रवाळ आपल्याला याचं मिश्रण तयार करायचं आहे. खूप बारीक फाईन पावडर याची करू नका. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. हा रवा आपला रेडी झाला आहे तांदळाचा. आता त्याच कढईमध्ये एक चमचा साजूक तूप आणि तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, ज्यामध्ये मी चारोळी, मनुका, काजू आणि बदामाचे काप घेतले आहे. बऱ्याच घरांमध्ये पितृपक्षामध्ये जेव्हा खीर बनवली जाते त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकले जात नाही. आता हे चांगले आपल्याला खमंग असे गुलाबी रंगावर भाजायचे आहे. जसे हे भाजले जातात ना, यातल्या मनुका अशा टम्म फुगून येतात. आता आपण तयार केलेला सगळा तांदळाचा रवा यामध्ये टाकायचा. अर्ध्या मिनिटासाठी मंद आचेवर फक्त आपल्याला याला परतवून घ्यायचा आहे. तुम्ही या प्रमाण वापरून कितीही खीर बनवली ना तरीही बिलकुल तुमची खीर चुकणार नाही, परफेक्ट अशी ही खीर तयार होईल. आता यामध्ये आपल्याला अर्धा लिटर इतकं दूध टाकायचं आहे. तर मी या ठिकाणी फुल फॅट दुधाचा वापर केला आहे. तुम्ही गाईचं दूधसुद्धा वापरू शकतात. एकदा गरम करून घेतलेलं होतं हे दूध सकाळी आणि याला छान मिक्स करायचं आहे. तर त्याच दुधाच्या भांड्यामध्ये मी पाव कप पाणी टाकून ते सुद्धा यामध्ये ॲड केलं आहे.
आणि जशी ही खीर शिजते तशी बाजूला अशी तिची कडा यायला लागते. इतपत ती आपल्याला आधी शिजवून घ्यायची आहे आणि मग साखर यामध्ये टाकायची. तुम्ही बघू शकता मंद आचेवर आपली खीर बऱ्यापैकी आता शिजलेली आहे. यामध्ये आता मी पाव कप इतकी गच्च भरून साखर ॲड केली आहे. जर तुम्ही मिठ्ठं गोड खाणारे असाल तर यामध्ये साखर अजून तुमच्या आवडीनुसार तुम्ही वाढवू शकता. याला छान शिजवून घ्यायचं आहे पुढील पाच मिनिटासाठी आणि मग सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये चार वेलदोडे अगदी फ्रेश कुटून ॲड करायचे, त्यामुळे खिरीची चव अजूनच छान लागते. याला छान मिक्स करायचं आहे, एखाद मिनिटासाठी पुन्हा उकळवून घ्यायचं. शेवटी मी यामध्ये पिस्त्याचे काप टाकले आहे. पिस्त्याचे काप टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्ही सुद्धा अशी पितृपक्षामध्ये तांदळाची खीर करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.